कुंभमेळ्यासाठी आर्थिक बचत करण्यासाठी आयुक्त मनीषा खत्री यांनी कठोर पावले उचलण्यासाठी सुरुवात केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सध्या महापालिकेमध्ये जोरदार तयारी सुरू असताना अनावश्यक खर्चाचा भाग असलेला पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. पुष्पोत्सवासाठी निविदा प्रक्रिया जरी पूर्ण झाली असली तरी कार्यारंभ आदेश देण्यापर्यंत कोणत्याही क्षणापर्यंत निविदा रद्द करण्याचा अधिकार आयुक्तांना असल्यामुळे त्याच्या अधीनस्थ राहून पालिकेच्या आर्थिक हिताचा विचार करता हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जाते. शहराचे प्रथम महापौर स्वर्गीय शांताराम वावरे यांनी 1993मध्ये पालिकेच्या वतीनं पुष्पोत्सवाच्या आयोजनाची परंपरा सुरू केली होती. मात्र त्यानंतर या उत्सवाच्या आडून उद्यान विभागाचे अधिकारी मोठी कमाई करत असल्याचा प्रकार 2008मध्ये कोटेशन घोटाळ्यामुळे समोर आला आणि पुष्पोत्सवाची परंपरा खंडित झाली. त्यानंतर 2018मध्ये तत्कालीन आयुक्त अभिषेक कृष्णा यांच्या काळात पुष्पोत्सव झाला. मात्र त्यानंतर तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे यांनी आर्थिक तरतुदीचं कारण पुढे करत ब्रेक लावला. त्यानंतर आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी फेब्रुवारी 2019मध्ये पुष्पोत्सवाचे आयोजन केले. त्यानंतर कोरोनात खंड पडल्यानंतर सन 2023मध्ये पुष्पोत्सव पार पडला. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.